नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके, Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आज बघूया आपण की कपाशी पिकावर कीड नियंत्रण म्हणजे यावेळेला जास्तीत जास्त कीड कोणत्या असतात. मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि सोबत मिलिबग असते. त्याच्यानंतर अळ्या, आपले पतंग अंडे घालतात, त्याचे अंडे सुद्धा असते किंवा अंडे फुटल्यानंतर अळ्या सुद्धा असतात. हे सगळं नियंत्रण करण्यासाठी आपण काय घेतलं पाहिजे ते बघूया. त्याच्या व्यतिरिक्त अतिवृष्टी जी पाण्याची झालेली आहे बऱ्याच ठिकाणी, त्याच्यामुळे बऱ्याचशा शेतकरी मित्रांचे पिकं म्हणजे कपाशीचे पिकं लहान आहे आणि त्याची वाढ व्यवस्थित झालेली नाही आहे आणि त्याच्यानंतर त्याला वाढ नसल्यामुळे त्याला जसं पाती फुलं व्यवस्थित आलेलं नाही आहे, कुठे पराठ्या कपाश्या लालसर पडलेल्या आहे. त्यासाठी आपण काय केलं पाहिजे आज आणि एका फवारणीत कमी खर्चात कमीत कमी किती खर्च होईल आपल्याकडून हे बघूया. तसं तर आपण नेहमी जैविक वापरतो, पण कधी कधी अशी वेळ येते की हे सगळं नियंत्रण करण्यासाठी रासायनिक सुद्धा वापरावं लागतं. आज आपण रासायनिक औषधांच्या विषयी थोडं जाणून घेऊया. तर आपल्याला मावा, तुडतुडा, थ्रिप्स आणि अळी नियंत्रणासाठी किंवा अळीच्या अंड्यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला घ्यायचा आहे प्रोफेक्स सुपर. आता प्रोफेक्स सुपर आपल्याला किती घ्यायचा आहे? 15 लिटरच्या पंपात आपल्याला 30 मिली प्रोफेक्स सुपर घ्यायचा आहे, म्हणजे 1 लिटर पाण्याला 2 मिली आपल्याला प्रोफेक्स सुपर घ्यायचा आहे. यासाठी सांगतो, कोणाचे पंप 20 लिटरचे असतात तर 20 लिटरचे पंप असल्यास आपण 40 मिली प्रोफेक्स सुपर घेऊ शकतो. प्रोफेक्स सुपरचा अति वापर करू नये, म्हणजे जे डोजेस आहे त्याच्यापेक्षा जास्ती वापर करू नये, कारण त्याच्यामुळे काही प्रमाणात पातीगळ सुद्धा होऊ शकते. म्हणून प्रोफेक्स सुपर हे 15 लिटर पंपाला 30 मिली घ्या आणि 20 लिटरच्या पंपाला 40 मिली घ्या. त्यानंतर आपल्याला याच्यात वापरायचं आहे की जसं आता पाती गळणं वगैरे असते तर पाती गळली नाही पाहिजे आणि पातीचं रूपांतर बोंडात लवकर झालं पाहिजे, बोंड चांगलं झालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला बोरॉन घ्यायचा आहे. तर बोरॉन आपल्याला 15 लिटर पाण्याच्या पंपात 20 ग्राम बोरॉन घ्यायचा आहे. त्यानंतर बुरशीचा वेळ आहे, बुरशीसुद्धा या पाण्यामुळे तयार होते, पावसामुळे, अतिवृष्टीमुळे. तर बुरशीसाठी आपण साधं कॉपर ऑक्सिक्लोराईड घेऊ शकतो किंवा साफ पावडर वगैरे ते हे सुद्धा आपण घेऊ शकतो 15 लिटर पाण्यात 30 ग्राम. आता त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या शेतकरी मित्रांच्या कपाशी लहान आहेत अजून, ज्यांची वाढ झालेली नाही आहे अतिवृष्टीमुळे म्हणा किंवा अनेक कुठल्याही कारणाने म्हणा की वाढ झालेली नाही आहे, त्यासाठी एक जैविक औषध आहे, मी वापरून बघितलेलं आहे, माझा अनुभव आलेला आहे म्हणून मी आपल्याला सांगतो आहे. तसं मी कुठल्याच कंपनीचं रिकमेंड करत नाही, मला अनुभव आलेला आहे म्हणून मी आपल्यापर्यंत शेअर करतो आहे. एक धन्वंतरी कंपनीचं RPS 76 नावाचं औषध आहे, जे तुम्ही फवारणी केली तर ते 15 लिटर पाण्याला तुम्हाला 50 मिली वापरायचं आहे. त्याची फवारणी केल्यावर इतके सुंदर रिझल्ट येतात. 15 दिवसात तुमची जी कपाशी आहे तिची वाढ पण व्यवस्थित होते, त्याला फांद्या पण व्यवस्थित येतात. विशेष म्हणजे पांढरं मूळ वाढतं त्याचं, ज्याच्यामुळे ते अन्नद्रव्य खातं. विशेष म्हणजे त्याला एक कार्बन घटक आहे, ऑर्गॅनिक कार्बन जे आपल्याला जमिनीत आवश्यक असते ते सुद्धा घटक आहे. त्यानंतर तुमच्या कपाशीचे हिरवे पण छान वाढून टाकते आणि पात्यांची सेटिंग व्यवस्थित करते. म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय की एक RPS 76 तुम्ही एक वेळा वापरून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आता तुम्हाला ते दाखवू शकतो रिझल्ट. हे बघा, हे या कपाशीला दाखवा इथे थोडं जवळ. हे बघा, अशा प्रकारे पात्या वगैरे तुम्ही कुठल्याही कपाशीला बघू शकता की छान पात्या आलेल्या आहे. तर हे आम्ही जवळपास 20 दिवस अगोदर वापरलेला RPS 76 तुम्ही सुद्धा वापरून बघा. आपल्याकडेही काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की कळवा. आपले अनुभव सुद्धा आम्ही शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. माहिती आवडली असेल, चॅनलवर नवीन असेल तर लवकर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यात कंजूसी करत जाऊ नका, जेणेकरून सगळ्या माहिती आपल्यापर्यंत पण पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या बाकी मित्रांपर्यंतही शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा याची माहिती मिळेल. धन्यवाद.